बातमी कोल्हापुरातून आहे. कागलमध्ये भाजपला मोठा धक्का बसणार आहे, कारण samarjit ghatge आज शरद पवारांच्या पक्षात प्रवेश करतायत. संध्याकाळी 5 वाजता हा पक्षप्रवेश होणार आहे. मुश्रीफ विरुद्ध घाटगे ही लढत आता जवळपास निश्चित दिसतीये आणि आज संध्याकाळी 5 वाजता हा पक्षप्रवेश घाटगेंचा होणार आहे असं कळतंय. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी शेखर पाटील यांच्याकडून. शेखर, कागलमध्ये मोठा धक्का आहे. एकंदरीत आगामी निवडणुकांचा विचार केला तर घाटगेंनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत जाण्यानं काय मोठा फरक पडू शकतो?
रिद्धी, आपल्याला माहिती आहे गेल्या वेळी देखील या kagal विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक झाली, त्यावेळी samarjit ghatgेंना अपक्ष लढायची वेळ जी आली होती आणि यावेळी पुन्हा एकदा महायुतीमध्ये हसन मुश्रीफ यांनाच त्या ठिकाणी उमेदवारी मिळेल अशी शक्यता आहे आणि म्हणूनच samarjit ghatgेंना पुन्हा एकदा अपक्ष उभारायचं नव्हतं आणि म्हणूनच त्यांनी आता राष्ट्रवादीचा आधार जे आहे ते घेतलेला आणि आता तुतारी जे आहे ते हातामध्ये त्यांनी घेतलेली आहे. आज सायंकाळी त्यांचा अधिकृतरित्या पक्षप्रवेश होईल. काही दिवसांपूर्वीच त्यांनी मेळावा घेतला होता. या मेळाव्यामध्ये जयंत पाटील देखील स्वतः उपस्थित राहिले आणि त्याच दिवशी आपण हातात तुतारी घेण्याचा निर्णय जो आहे त्यांनी जाहीर केला. आज 3 तारखेला अधिकृतरित्या कोल्हापुरातल्या गैबी चौक या ठिकाणी हसन मुश्रीफ यांचं ज्या ठिकाणी निवासस्थान आहे त्या बाजूलाच असणारा हा चौक आहे, त्याच ठिकाणी जाऊन एक भव्य मेळावा आज होणार आहे आणि त्या मेळाव्याच्या माध्यमातून samarjit ghatge जे ते हातात तुतारी घेणार.
जी
त्यामुळे नक्कीच आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये आता शरद पवारांची राष्ट्रवादी आणि तिकडं अजित पवारांची राष्ट्रवादी अशा दोन राष्ट्रवादींमध्ये ही लढत जी आहे ती या ठिकाणी पाहायला मिळणार आहे.
जी शेखर, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.